नमस्कार, भ्रमंती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पैठण या शहरामध्ये. या शहरामध्ये थोर संत श्री संत एकनाथ महाराज यांचं समाधीस्थळ आहे. हे जे ठिकाण आहे हे महाराष्ट्र राज्यातील श्री छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. पैठण हे शहर संत एकनाथांच्यामुळे जागतिक नकाशावर आपला ठसा उमटवत असून लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून याचे महत्त्व वाढत आहे. प्रतिदिनी नाथांच्या दर्शनास येणाऱ्या भाविकांची संख्या दोन ते तीन हजार एवढी असून येथे दरशुद्ध एकादशीस एक लाख भाविक तर वद्य एकादशीस अंदाजे तीस हजार भाविक जमतात. एकनाथ षष्ठी हा येथील मुख्य उत्सव असून या तीन दिवसीय उत्सवासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पाच ते सहा लाख भाविक पैठणमध्ये येतात. या शहरामध्ये अनेक मठ मंदिर असून वारकरी शिक्षण घेणारे शेकडो विद्यार्थी या ठिकाणी राहतात. समाधीस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर आपण येतो ते गोदाघाटाकडे. गोदाघाटाकडे आल्यानंतर आपण गोदावरी नदीच्या पात्रामध्ये स्नान वगैरे करून तसेच या घाटावर अनेक धार्मिक विधी केले जातात. या ठिकाणी एकनाथ महाराजांच्या मंदिराशेजारीच दत्त महाराज यांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये देखील भक्तांची गर्दी असते. या ठिकाणी अनेक भक्त येऊन दर्शन घेतात. तसेच या शहरामध्ये ज्या ठिकाणी एकनाथ महाराज राहत होते त्यांचा जो वाडा आहे तो वाडा देखील आपल्याला बघावयास मिळतो. समाधी मंदिरापासून साधारणतः दीड एक किलोमीटर अंतरावर आपल्याला एकनाथ महाराजांचा वाडा बघावयास मिळतो. या ठिकाणी ब आपण बघू शकता एकनाथ महाराजांचा हा वाडा आहे. वाड्यात आल्यानंतर या ठिकाणी आम्हाला आरतीचा लाभ मिळाला, खूप छान वाटलं. आपणही या पैठण शहरामध्ये आलात तर नक्कीच या ठिकाणी येऊन महाराजांच्या वाड्याचं देखील दर्शन घ्या, आपल्याला निश्चितच चांगलं वाटेल. यानंतर या शहरामध्ये असलेलं जे महाराष्ट्राची शान असलेलं धरण म्हणजे जायकवाडी धरण, याला आपण नाथ सागर म्हणून ओळखतो, तेही आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळेल. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच न नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.